Ambernath मध्ये पालिकेच्या शाळेच्या जागेत अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या मदरशाला महावितरणने वीज मीटर दिल्याचं समोर आलं होतं. यानंतर मनसेनं आज महावितरण अधिकाऱ्यांची भेट घेत अनधिकृत मदरशाला वीज मीटर कसं काय दिलं असा सवाल विचारलाय. त्यावर आजच्या आज अनधिकृत मदरशाची पाहणी करून वीज पुरवठा खंडित करू असं आश्वासन महावितरण अधिकाऱ्यांनी दिलं. Ambernath मध्ये नगरपालिकेच्या लोकल बोर्ड शाळेच्या जागेत अनधिकृतपणे मदरसा उभारण्यात आला आहे. हा मदरसा पालिकेच्या जागेत असल्यामुळे पालिकेनं त्याला कोणत्याही प्रकारची एनओसी देणं शक्यच नाही. मात्र तरीही या मदरशाला विजेचं मीटर लागलेलं असल्यामुळे महावितरणच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. त्यामुळे मनसे जिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव, शहर संघटक स्वप्नील बागुल यांच्यासह मनसेच्या शिष्टमंडळानं आज महावितरणच्या अतिरिक्त कार्यकारी अभियंता अलका कवळे यांची भेट घेतली. यावेळी कोणत्याही अनधिकृत बांधकामाला विजेचे मीटर देताना आम्ही त्यांच्याकडून अंडरटेकिंग लिहून घेतो असं उत्तर यावेळी महावितरण अधिकाऱ्यांनी दिलंय. मात्र पालिकेच्याच जागेत झालेल्या या अनधिकृत बांधकामाला मीटर कसं काय दिलं असा सवाल मनसेनं विचारल्यानंतर या मदरशाची पाहणी करून आजच्या आज वीज पुरवठा खंडित केला जाईल असं आश्वासन महावितरणच्या अतिरिक्त कार्यकारी अभियंत्या अलका कवळे यांनी मनसेच्या शिष्टमंडळाला दिलं. तर आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास शहरातील अनधिकृत बांधकामं वाढवण्यासाठी महावितरण जबाबदार असल्याचं सांगत महावितरण विरोधात न्यायालयात धाव घेऊ असा इशारा मनसे जिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी दिलाय.
आम्ही विजेचे कनेक्शन देताना जागेचे कागदपत्र मागतो, पण त्याच्याकडे नसतील तर अंडरटेकिंग मागतो की बाबा ही जागा जर अनधिकृत ठरली, भविष्यात जाऊन जर त्याच्यावर काही ऑब्जेक्शन आलं तर तुम्ही आमची लाईट कट करावी. मदरसा जे आहे तुम्ही म्हणताय, मनसेने जे पत्र दिलं आहे ते आम्ही आजच्या आज जाऊन बघणार आहे आणि ती जागा अनधिकृत असेल तर त्याचा सप्लाय आम्ही आजच्या आज कट करणार.
अनधिकृत मदरशाची रोज सकाळ संध्याकाळ टी व्हीला पेपरमध्ये बातमी चालू आहे. तर मॅडमला आज आम्ही दाखवून दिलं का ह्या मदरशाला जर नगरपालिका अनधिकृत बोलते, नगरपालिकेने कोणतीही एन ओ सी न देता तुम्ही त्याला कोणत्या बेसवर मीटर दिलं, त्याची माहिती आम्हाला सात दिवसात देण्यात यावी. अन्य आणि ज्या अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने मीटर दिलं असेल त्याच्यावर कारवाई करावी. आमची मागणी मान्य नाही झाली तर आम्ही एम एस सी बीच्या अगेन्स्टमध्ये कोर्टात दावा दाखल करू का अनधिकृत प्रॉपर्ट्यांना या प्रोत्साहन दिल्यामुळे शहरं भकास होत आहेत म्हणून.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.